SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. महाराष्ट्रात महायुती चाळीस जागा पार करेल, रामदास आठवले यांचा ठाम विश्वास. माढा लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपा महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ KURDUWADI येथे केंद्रीय सामाजिक व न्यायमंत्री रामदास आठवले आले असता राज्यात महायुती चाळीसचा आकडा पार करेल असा आम्हाला विश्वास आहे, असे समतासूर्य न्यूजशी बोलताना म्हटले आहे. कुर्डुवाडीच्या विकासामध्ये रेल्वे वर्कशॉपचा प्रश्न, चिंखील येथील आर पी एफ सेंटर तसेच उड्डाणपूल आजही लवकरच उद्घाटन केले जाईल, असे भाजपा महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगितले. माढा लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी गेल्या वेळेस मी व रणजित नाईक निंबाळकर एकमेकांविरोधात लोकसभा निवडणूक लढलो, परंतु मोदीजींच्या विकास कामाची गती तसेच माढा करमाळा मतदारसंघाच्या विकासासाठी यावेळेस भाजपा महायुतीच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचे काम आपण करणार असल्याचे करमाळा माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय शिंदे यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी भाजपाचे प्रवक्ते आमदार Prasad Lad, Republican Party of इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप, राज्य सचिव सुनील सर्वगोड, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नागनाथ ओहोळ, सोलापूर जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भोसले, माढा तालुका युवक आकाश जगताप, रमेश कांबळे लोंढे, माजी नगराध्यक्ष सूर्यकांत गोरे, जगन्नाथ क्षीरसागर, निवृत्ती गोरे, बबलू कांबळे, रवींद्र ननवरे आदी मान्यवर उपस्थित होते. SAMATASURYA NEWS report, Kurduwadi.
पद्धतीची फाईट आहे, कारण काँग्रेस पक्ष हा देश पातळीवरचा पक्ष आहे.
राज्याचा.
बाकीचे त्यांचे जे इंडिया आघाडीमधले जे पक्ष आहेत ते राज्यापुरते मर्यादित आहे. करून निर्णय घेणारे आहेत. महिला आरक्षणाचं बिल पास झालेलं आहे. इकॉनॉमिकल सेक्शनला दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे. थ्री सेवन्टी आर्टिकल जम्मू काश्मीरमधून हटल्यामुळं त्या ठिकाणचा बराच आतंकवाद कमी झालेला आहे आणि त्या ठिकाणी तिरंगा झेंडा फडकतो आहे. पूर्वीच्या काळामध्ये थ्री सेवन्टी आर्टिकल असताना त्या ठिकाणी तिरंगा झेंडा त्या ठिकाणी नव्हता आणि पूर्णपणे जम्मू काश्मीर भारतात जोडला गेला नव्हता आणि तिथं भारताचं बाबासाहेबांचं जे संविधान आहे ते लागू नव्हतं. आता थ्री सेवन्टी आर्टिकल हटवल्यामुळं देशाचं संविधान तिथं लागू आहे. त्या ठिकाणच्या दलित आदिवासींना आरक्षण देण्याचा निर्णय झालेला आहे. अशा पद्धतीनं अनेक निर्णय जे आहेत, सगळे निर्णय मी सांगत नाही. जनधन योजना आहे, आवास योजना आहे, उज्ज्वला योजना आहे, नंतर आयुष्यमान भारत योजना आहे, अशा पद्धतीने अनेक योजना ज्या आहेत, मुद्रा योजना आहे, अनेक योजनांचा फायदा करोडो लोकांना मिळालेला आहे. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये आम्हाला सरकार स्थापन करण्याची पूर्णपणे संधी मिळेल. आणि
तसे यावेळेस आपण जर बघितलं गेलं की सोशल मीडिया असो किंवा जनतेमधनं अशी न- नाराजगी खूप लोकांमध्ये दिसून येत आहे, तर अशा लोकांना आपण काय म्हणू?
त्यांचं मग
भाजप सरकारविरुद्धची नाराजी सामान्य पातळीवरती भरपूर आहे.
विरुद्धची नाराजगी लोकांमध्ये आहे.
नाराजी मला वाटतं की नाराजी बी जे पीवर नाराजी असण्याचं कारण नाही आहे. कारण आता आपण पाहिलेलं आहे की दहा वर्षामध्ये विकासाची गती जी आहे ती वाढलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये विकास अजिबात नव्हता असं नाही, त्या विकासाला गती नव्हती. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये आपण दहाव्या नंबरवरून पाचव्या नंबरवर इकॉनॉमीमध्ये आलेलो आहोत. अनेक क्षेत्रामध्ये आपण आपली आघाडी मांडलेली आहे. इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये आपण फार पुढे गेलेलो आहोत आणि आत्मनिर्भर भारताची संकल्पना आहे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की लोकांमध्ये नाराजी आहे. सगळीच हंड्रेड पर्सेंट मतं आम्हाला मिळतील असं नाही, परंतु मेजॉरिटीनं आम्हाला मतं मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. जे नाराज लोक आहेत ते नाराज लोक देखील काँग्रेसचे असतील, ते उद्धव ठाकरेंचे असतील, ते बाकीच्या इतर जे उबाठा महाविकास आघाडीमधल्या पक्षाचे असतील, बी जे पीला मानणारे जे लोक आहेत, आर पी आयला मानणारे जे लोक आहेत, ते सगळे नरेंद्र मोदींच्या सोबत आहेत.
माढा मतदारसंघात त्यातल्या.
धावपळ यासाठी करावं लागते की मी इथं उभा नाही आहे, त्यामुळे धावपळ करावं लागते. ठीक आहे, धावपळ विषय नाही, सगळ्या पक्षाचा प्रयत्न असतो निवडणुकीमध्ये मतदारांपर्यंत पोहोचणं आहे, धावपळ करणं आहे, लोकांना कन्व्हिन्स करणं आहे, अपोजिशनने जे आरोप केलेले आहे ते खोडून काढणं आहे आणि अपोजिशनच्या माध्यमातून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. संविधान बदललं जाणार आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे, यांनी चारशेपेक्षा जास्त जागा मिळवली की तर हिटलरशाही येणार आहे, अशा पद्धतीचे बरेचसे आरोप जे आहेत ते केले जात आहे. त्यामुळे लोकांना समजावून सांगण्यासाठी आम्हाला करावं लागत आहे. त्यामुळं मला असं वाटतं की इलेक्शनमध्ये धावपळ असतेच.
आणि तुम्ही इथं नाही म्हणून धावपळ करावं लागते.
हा.
आम्ही असताना आम्ही आम्ही फिरत होतो या ठिकाणी. रणजित नाईक निंबाळकर ॲक्टिव्ह खासदार आहेत, अनेक कामं त्यांच्या काळामध्ये झालेली आहेत. त्यांनी दिल्लीवरून मोठ्या प्रमाणामध्ये अनेक योजना आणलेल्या आहेत. त्यामुळं पाण्याचा प्रश्न जो आहे तो अनेक ठिकाणी सोडवण्यासाठी त्यांचं त्यांचं आपल्या कार्यकर्त्यांना सर्वांना विचारलं पाहिजे. रिपब्लिकन पक्ष एक मजबूत असणारा पक्ष आहे, आंबेडकरी विचाराचा पक्ष हा गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये, गल्ली गल्लीमध्ये आणि सर्व शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये आहे. त्यामुळं मला वाटतं सुरुवातीपासूनच उमेदवारांनी आणि